संपूर्ण तालुक्यावर मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव साजरा केला जातो, पण काही वर्षांपासून गणेशोत्सवाचे स्वरूप हे आधुनिकता आणि तंत्रज्ञानिक पद्धतीने पुढे जाताना आपण बघत आहोत. सामाजिक कार्यक्रम डावलून लोक डीजेच्या तालावर चित्रपटातील हिडीस पिडीस गाणे बाप्पासमोर सुरू दिसत असतात. अशाच या स्पर्धात्मक युगात भैरवनाथ हाऊसिंग सोसायटी मित्रमंडळ व मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते यांनी मिळून अनेक वर्षांपासून गणेशोत्सवात सार्वजनिक मित्रमंडळ चालवत सामाजिक उपक्रम हाती घेतलेले आहे. गेल्या काही वर्षांपासून साईनाथ ब्लड बँक यांच्या माध्यमातून भैरवनाथ हाऊसिंग सोसायटी मित्रमंडळ हे भव्य असे रक्तदान शिबिर घेत असते. यावर्षी देखील शनिवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते पाच पर्यंत रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी मंडळाच्या अनेक सदस्यांनी आतुरतेने सहभाग घेत स्वतः देखील रक्तदाता होऊन समाजाप्रती आपली निष्ठा दाखवून दिली. त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक होत आहे. यावेळी असंख्य रक्तदात्यांची स्वयंस्फूर्तीने या शिबिरात सहभाग घेऊन रक्तदानाचे पवित्र कार्य करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष प्रेम सहाने, खजिनदार अथर्व गुजराती, राज चाचू, श्रेयस चव्हाणके, सुजल शिंदे, कन्हैया कासट, आदित्य सायखेडकर, ओम सोनार आदी सदस्य आणि पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूज साठी समाधान आव्हाड.
नमस्कार, भैरवनाथ हाऊसिंग सोसायटीचा अध्यक्ष, मंडळाचा अध्यक्ष प्रेमविलास सहाने. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात गणेशोत्सवाचं साजरीकरण होत आहे. त्याचप्रमाणे आम्ही दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर हे मंडळात दरवर्षी आयोजित केलेलं असतं. तर रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात लोकांचा उत्साह आहे. आणि असे सामाजिक कार्यक्रम आम्ही विविध सामाजिक कार्यक्रम घेत असतो मंडळासाठी आणि लोकांचाही चांगला रिस्पॉन्स भेटतो आम्हाला.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे आपण रक्तदान शिबिर घेतो मंडळामध्ये. आपल्या मंडळाचं नाव भैरवनाथ सोसायटी. चाला गणेशोत्सव हा स्पर्धेच्या दिशेने जाताना आपण स्पर्धा सोडून, स्पर्धा वगळता आपल्या हिशोबाने आपण सामाजिक कार्य करतो मंडळातर्फे. या यावर्षी देखील सालाबादप्रमाणे रक्तदान शिबिर आपण ठेवलेलं आहे. नागरिकांचा दमदार प्रतिसाद मिळतो आहे आणि मिळालेल्या प्रतिसादाकरता सर्वांचा आभार.